तर श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर मी आज ना ब्लाऊज शिवायला घेत आहे. म्हणजे ब्लाऊज मला तुम्हाला तुम्हाला कालच्या व्हिडिओ दाखवला असेल की मला खूप सारे ब्लाऊज शिवायला आले, पण मी ना खूप कटाळा करते. तर आज हे बघ, मी पॅटर्न वगैरे बनवून रेडी केला आहे, फक्त आता कटिंग करायची आणि शिवायचं. बघा, पॅटर्न बनवून किती आठ दहा दिवस झाले, तर कस्टमर आता मागताय, तर मला मग रेडी करून द्यायचे. आमच्या शेजारचेच येते, म्हणून काही टेन्शन नाही. तर मी आता पटकन पॅटर्न लावते, ब्लाऊज रेडी करते. तसं मी फक्त शिवणचा शिवण क्लास चार महिने केला, थोडं डीपमध्ये नाही शिकले, पण शिकले तसं चांगलं ब्लाऊज शिवायचं. आता बघू, माझे तर मी शिवून घालते, मला चांगले वाटतात. आता दुसऱ्यांचे तर शिवायला आता आत्ता स्टार्ट केलं. तर मी तुम्हाला ब्लाऊज शिवून दाखवल्यावर झाल्यावर दाखवते, तर व्हिडिओला नक्की बघत राहा. होते तर मी ब्लाऊजची कटिंग झाली, फक्त एक एक मोठा प्रॉब्लेम झाला. मोठा नाही एवढा का सॉल्व नाही होणार, छोटासा प्रॉब्लेम आहे. तर हे पहा, मी बॅक साईडचं बॅक साईड कट केली आणि ही कटोरीची दोन्ही साईड राहते ते कट केलेलं आहे. आणि ही कटोरी कटोरीसुद्धा कट करून झाली माझी. आणि ही आहे बाही, बाहीसुद्धा कट केली मी. आणि मात्र एक झालं, योगपट्टीसाठी कपडा कमी पडला, माझं ते लक्षातच आलं नाही, जास्त कट होऊन गेला साईड साईडने. तर हे तुकडे उरलेले, तर ह्याच्याने योगपट्टी तयार केली ना, जॉईन करून होईल, पण पूर्ण ब्लाऊजची फिटिंग वगैरे खराब होईल. तर मग मी आता ना हे जे जवा असा कपडा जेव्हा आणा ना तेव्हा योगपट्टी कट करून मग ब्लाऊज माझा रेडी होईल. चला तर मग आता मी तवर दुसरे ब्लाऊज शिवून घेते. तर मी आता इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला सबस्क्राईब. बाय.